मनापासून गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, सकाळ सकाळी पहाटे मी उठलो आणि ब्रश झाला, अजून तर नाश्ता पण नाही केलेला. तर बरं तुमच्याशी थोडंसं बोलू, कारण की मी ब्लॉग बनवला नाही तर मला बरं नाही वाटत, कारण की तुम्ही पण माझा एक फॅमिली मेंबर झालेत. तर बरं तुमच्याशी थोडंसं बोलू. तर दो एक दोन दिवस लगातार पाऊस चालू होता आणि पावसात मला काय ब्लॉग शूट करायला टाईम भेटत नव्हता. बट आता बरं थोडासा म्हणजे आज मस्त वातावरण आहे, सकाळ सकाळी ऊन पडलेलं मस्तपैकी. तर बरं तुमच्याशी थोडंसं बोलू. तर त्या पावसात शेतकऱ्याची एवढी नुकसान झाली ना की तुम्हाला दाखवतो. तर जी भात लागवड केली ना, ते भात झालेलं ना, ते पिकलेलं, पण त्याच्यामध्ये मुसळधार पाऊस पडला ना तर त्याच्यामुळे पूर्ण भात पडून गेलं आहे. तर पूर्ण असं पडलं आणि त्याच्यावर पाणी गेलं, तर शेतकऱ्यांची खूप ही खूप मोठी नुकसान झालेली आहे. तर तुम्हाला झाले ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, तर कंटिन्यू राहा ना, शेवटपर्यंत ब्लॉग बघा, तेव्हा तुम्हाला समजेल. आदिवासी लोकं ही चार महिने मेहनत घेतात आणि मेहनतीचं फल जर नुकसान होते तर खूप खूप मोठा आदिवासींना धक्का बसतो. तर मित्रांनो, हा आदिवासींचा धक्कादायक म्हणजे खूप दुःखदायक ही गोष्ट. मित्रांनो, हे आमचंच नाही तर सगळ्यांचं भात असंच म्हणजे सगळ्यांची नुकसान अशीच झाले, कारण की दोन दिवस लगातार मुसळधार पाऊस होता. एवढा पाऊस होता ना की मला ब्लॉग शूट करायला देखील टाईम नव्हता. तर माझे व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेट घेऊन येत आहे, नवीन नवीन माहिती देत आहे. तर माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा ना. माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. चला, तीन चार महिन्याची नुकसान होते शेतकऱ्याची, तर हे खूप मोठा एक धक्कादायक आदिवासींना खूप मोठा एक हा धक्का बसतो. कारण की भात एवढा आपण मेहनत करतो आणि घाम काढतो, मेहनत करून आपण भात लावतो, लागवड करतो, म्हणजे खूप काही त्याच्यामध्ये प्रकार येतात की भात पेरणी करणे, आवणी करणे, अजून कापणी करणे, झोडणी करणे, म्हणजे खूप असे प्रकार येतात. तर मेहनत खूप लागते शेतकऱ्यांना त्याच्यामुळे. तर हे मित्रांनो आमचंच नाही तर प्रत्येक लोकांचं भात तसंच झालं आहे, कारण की प्रत्येक लोकांना लोकांनी लावलेले, तर प्रत्येक लोकांचं तिकडे मी बघतो जाऊन तिकडे पूर्ण भात पूर्ण खालती पडून गेलं आहे. हे इकडे दिसते ना तुम्हाला, असं उभं आहे ना, तसं सगळं भात हे उभंच होतं, पण पाणी वारा वायदल आला आणि त्याच्यामुळे हे सगळं पडून गेलं, पूर्ण जमिनीला लागून गेलं. आणि हे ह्याच्यामध्ये अशी नुकसान होते की भात पूर्ण पडून गेलं ना की नंतरला ते भात कुहते, नंतरला मग भात त्याचे दाणे असतात ते कुहून जातात, मग नंतरला शेतकऱ्यांची खूप मोठी नुकसान होते ह्याच्यामध्ये. तर तुम्हाला मी थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा बघा, असं काय हे प्रकार आहे. हा बघा असेल, हे साईडला दिसत असेल, हे पडदेसारखे लावलेले आहेत, म्हणजे साडी साड्या आहेत त्या. आणि ते कशासाठी लावले ते पण तुम्हाला मी सांगतो. म्हणजे हे शेत आहे ना, ते जवळ घराच्या जवळ आहे ना, तर त्याच्यामुळे कोंबडी असतात ना, ते कोंबडी येतात ना भात खायला, त्याच्यामुळे हे लावलेलं आहे, म्हणजे कंपाऊंड केलेली आहे अशी. हे बघा, अशी अशी इकडनं म्हणजे चा चाऱ्या बाजूला, तिकडनं पण तिकडे ते दिसत असेल तुम्हाला, तिकडे चाऱ्या बाजूला ही कंपाऊंड केलेली आहे, आतमध्ये कोंबडी जायला नको म्हणून. भात भात तर खूप भारी आलेले आहे, पण पाण्याने काय नुकसान केली ते काय तुम्हाला सांगू, तुम्हाला थोडंसं बरं दाखवतो.
अजून एक तुम्हाला मी एक गोष्ट अजून दाखवतो. तर मित्रांनो, जो तुम्हाला मी पावनाचा जो पावनाला पूर आला तो जो ब्लॉग शूट केलेला त्या तो तुम्हाला मी पावनाचा ओहल दाखवतो. तर मित्रांनो, हा बघा इकडे मित्रांनो पावनाला पूर आलेला हा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. तर असं काय हे हा ओहल आहे. तर मित्रांनो, असं तर बघून तर असं वाटतं की ह्याला काय एवढा पूर येत नसेल असं वाटते. पा पाणी बघू शकता एकदम क्लीन आणि वात क्लीन एकदम स्पष्ट पाणी आहे, कारण की हे असं डोंगरातून पाणी येते येते ना. हा इकडे डोंगर दिसत असेल तुम्हाला, त्याच्यावरून वरतून पाणी येते ना, म्हणजे क्लीन पाणी आहे. आणि ह्याच्या ह्याला जर पूर येतो ना तर एवढा जोरात पूर येतो ना, एवढा मोठा पूर येतो ना की तुम्ही तुम्हाला जर बघायचं असेल ना तर एकदा जाऊन ना बघा. इथे तुम इथे तुम्हाला मी थंबनेल देतो, त्या थंबनेलवर तुम्ही जाऊन ना क्लिक करून बघू शकता माझ्या चॅनलवर जाऊन, आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, मला सपोर्ट करा. तर मित्रांनो, तुम्हाला मी हे एवढंच दाखवण्याचा प्रयत्न होता. तर माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, आणि माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. चला फायनली तुम्हाला भेटतो नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत माझी वाट बघा, तिथपर्यंत बाय बाय.